जिल्हा आहे आणि येत्या दहा तारखेला आपल्या दाराशिव जिल्ह्यात संपूर्ण दाराशिव जिल्ह्याची मारेली मान्य म्हणून त्या नेतृत्वाखाली होणार आहे त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती आपण बघितलं असेल या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे त्यावरूनच येत्या दहा तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे हे सिद्ध झालेला आहे आणि दहा तारखेच्या रॅलीला मी समंत दाराशिव जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुष असतील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रॅलीच एकंदरीत नियोजन आहिल्या देवकर चौकापासून सुरुवात होणार आहे देवी संत गाडगे बाबा चौथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचे सांगता होणार आहे आणि या रॅलीला धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम बाजू असतील शंकर असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्प नियोजन केलेलं आहे तेव्हा नगरसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी पाणी साफ पाणी द्यायचं नियोजन केलेलं आहे जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची धारावी गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे कुठली इथं चूल भेटणार नाही प्रत्येक गावातून बाकर चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवणाची ते अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा आम्ही रथ तयार करणार आहोत तुम्हाला तेच दिवशी समजा आणि सकल मराठा समाज शिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोज दादा जरगी पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅलीसर बघावं असं सकल मराठा समाजाच्या वती नावा म्हणजे संपूर्ण संपूर मराठा सकल मराठाची मागणी जी आहे ती पन्नास टक्के